बंधू आणि भगिनींनो, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय भीम. आपण मागच्याच भागामध्ये बघितलं धम्मक्रांती भाग एक, यामध्ये आपण पाहिलं की बाबासाहेबांनी धम्मक्रांतीच्या मार्गामध्ये जे काही अडथळे येणार होते ते सर्व अडथळे बाबासाहेबांनी आता दूर केलेले होते आणि आता कुठल्याही प्रकारचा अडथळा धम्मक्रांतीच्या मार्गात नव्हता. आता फक्त बाबासाहेबांना धम्मक्रांती करायची होती. तर बंधूंनो, ही धम्मक्रांती बाबासाहेबांनी का केली आणि कशी केली हे आपण आज धम्मक्रांती भाग दोनमध्ये पाहणार आहोत. तर या देशामध्ये अस्पृश्यतेने अगदी कहर केला होता आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अस्पृश्यतेचे चटके अतिशय लहानपणापासून भोगले होते. बाबासाहेबांचे वडील रामजी बाबा हे सैन्यातून निवृत्त झालेले होते आणि त्यांना पन्नास रुपयाची पेन्शन मिळत होती. तर त्या काळातले पन्नास रुपये म्हणजे आजच्या काळातले पन्नास हजार रुपये, म्हणजे त्यांची परिस्थिती चांगली होती. आणि चांगली परिस्थिती असताना ते नीटनेटके कपडे नेहमी घालायचे. पण असं असूनसुद्धा अस्पृश्यता काही त्यांचा पिछा सोडत नव्हती. अगदी न्हावेसुद्धा त्यांचे केस कापत नसे. त्यावेळेस त्यांची आत्या त्यांचे घरीच केस कापायची. अनेक शाळेतसुद्धा त्यांचे अनेक वाईट प्रसंग त्यांच्यावर येत असत. एकदा ते आपल्या वडिलांना भेटण्यासाठी सातारला निघाले असता अंगात त्यांनी चांगले कपडे घातलेले होते आणि म्हणून एका गाडीवानाने त्यांना आपल्या गाडीत बसवून घेतलं. परंतु ज्यावेळेस ही मुलं आपसात संवाद साधायला लागली, संभाषण करायला लागली, त्यावेळेस त्या गाडीवानाला कळालं की ही मुलं कुठल्या समाजाची आहेत आणि मग त्याने त्यांना त्या गाडीतून खाली उतरवलं. तर अशा प्रकारे लहानपणीसुद्धा त्यांना अस्पृश्यतेचे चटके हे बसतच होते. त्यानंतर एकोणावीसशे बाराला ते मॅट्रिकचे आपल्या बी ए झाले आणि बी ए झाल्याच्यानंतर सयाजी गायकवाड महाराजांनी त्यांच्याशी एक करार केला होता की तुमचं शिक्षण पूर्ण झाल्यावर तुम्ही आमच्या बडोदा संस्थांमध्ये नोकरी करायची. आणि ज्यावेळेस त्यांचं बी एचं शिक्षण पूर्ण झालं त्यावेळेस त्यांना त्या ठिकाणी त्या करारानुसार नोकरीला जायचं भाग होतं. त्यावेळेस रामजी बाबांनी विरोध केला की भिवा, तू त्या ठिकाणी जाऊ नकोस, कारण ती लोकं तुझ्याशी चांगलं वागणार नाहीत. परंतु करारानुसार बाबासाहेबांना त्या ठिकाणी जावं लागलं. परंतु बंधूंनो, अस्पृश्यतेने तिथेही त्यांची पाठ सोडली नाही. बाबासाहेब तिथे अधिकारी म्हणून गेले, परंतु त्या ठिकाणी जी कारकून लोकं होती, जी शिपाई लोकं होती, ती बाबासाहेबांचा तिरस्कार करू लागली. शिपाई लोकं बाबासाहेबांना ज्या फायली हव्या होत्या त्या फायली दुरूनच त्यांच्या टेबलावर फेकत होते. बाबासाहेब यायला निघाले किंवा जायला निघाले तर ते लगेच ती चटई उचलून घ्यायची. बाबासाहेबांसाठी पाण्याचा त्यांनी वेगळा माठ भरून ठेवला होता. तर हे सगळं अपमानास्पद वागणूक सहन करण्यापलीकडे बाबासाहेबांकडे कुठलाही पर्याय नव्हता. एकदा त्या बडोदा संस्थांमध्ये बाबासाहेबांना राहण्यासाठी जागासुद्धा उपलब्ध होत नव्हती, म्हणून ते एका पारशाच्या वसतिगृहामध्ये राहू लागले. आणि तिथेसुद्धा एक दिवस माहीत झालं की ही व्यक्ती पारशी नसून दुसरीच कुणीतरी आहे. त्यामुळे रात्रीच्या वेळेस पारशांचा एक जथ्था हातात काठ्या लाट्या घेऊन बाबासाहेबांना त्या ठिकाणी मारण्यासाठी आला. बाबासाहेबांना ते म्हणाले की तू कोण आहेस हे आम्हाला माहीत झालेलं आहे, तर तू आत्ताच्या आत्ता ही जागा सोडून निघून जा. बाबासाहेबांनी त्यांना आठ तासाचा अवधी मागितला, परंतु ते बाबासाहेबांना एक मिनिटाचाही अवधी द्यायला तयार नव्हते आणि म्हणून बाबासाहेबांचं सामान त्यांनी बाहेर फेकून दिलं. बाबासाहेब त्या रात्री एका गार्डनमध्ये जाऊन एका झाडाखाली बसले आणि तिथे ते एखाद्या लहान मुलांप्रमाणे ढसाढसा रडले. त्यांनी विचार केला, मी एवढा शिकलो सवरलो, माझी अशी अवस्था आहे तर माझ्या समाजाचं काय होत असेल. आणि मग त्यांनी त्याच ठिकाणी संकल्प केला की मी ज्या जातीत जन्माला आलो त्या जातीचा जर मी उद्धार करू शकलो नाही तर मी स्वतःला गोळी घालून घेईन, असा त्यांनी बडोद्यामध्ये संकल्प केला. आणि बंधूंनो, ज्या ठिकाणी बाबासाहेबांनी संकल्प केला होता त्या जागेला आज संकल्पभूमी म्हणून ओळखण्यात येते. त्या ठिकाणी बाबासाहेबांनी रात्र काढली आणि बाबासाहेब मुंबईला परतले. महाराज म्हैसूरच्या दौऱ्यावर गेलेले होते. नंतर ते पुन्हा बडोद्याला गेले. बडोद्याला गेल्याच्यानंतर केळुसकर गुरुजींनी एका प्राध्यापकाच्या घरी त्यांची जेवणाची व्यवस्था केली, परंतु त्या प्राध्यापकाच्या बायकोने ती गोष्ट मान्य केली नाही आणि मग बाबासाहेबांचा नाईलाज झाला आणि बाबासाहेब महाराजांकडे गेले. महाराजांना त्यांनी सांगितलं की अशी अशी परिस्थिती तुमच्या राज्यात होत आहे, काय करायचं. त्यावेळेस महाराज महाराज होते, पण तरीसुद्धा अस्पृश्यतेच्या या जाचातून त्यांची सुटका ते करू शकत नव्हते. म्हणून त्यांनी सांगितलं की मी तुमच्यासाठी या विषयावर काहीच करू शकत नाही, परंतु एक गोष्ट मात्र मी करू शकतो आणि ती म्हणजे तुम्हाला या नोकरीतून मुक्त करू शकतो. आणि मग महाराजांनी त्यांना त्यांच्या त्या करारातून मुक्त केलं आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला पुढील शिक्षणासाठी मी मदत करू शकतो, पण तुम्ही या ठिकाणी या ठिकाणाहून जा. आता महाराज आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घरी आले. ज्यावेळेस त्यांनी पाहिलं समाजाकडे आपल्या, तर समाजाची अशी अवस्था होती की अस्पृश्यते ही त्यांच्या इतकी अंगवळणी पडली होती की त्यांना त्या अस्पृश्यतेचं काहीच वाटत नव्हतं. अगदी सकाळी गावात जायचं, शिळं उष्टं खरगटं टाकून दिलेलं असं जेवण घेऊन यायचं, मेलेल्या जनावरं असतील त्यांचं मांस घेऊन यायचं आणि ते खायचं. म्हणजे टाकाऊ वस्तू खायच्या. पोरं पैदा करायची, किती जगले किती मेले याच्याशी त्यांना काहीच घेणं देणं नव्हतं. उलट एखाद्याला जर एखाद्या पाटलाने नको ते काम जरी करायला सांगितलं तरी तो ते मोठ्या खुशीने करायचा आणि जेव्हा त्याच्या वाड्यामध्ये तो यायचा ते काम करून तेव्हा त्याची छाती चौडी व्हायची. त्याला भूषण इतकं वाटायचं की मला पाटलाने काम सांगितलं, काम काय सांगितलं याचं त्याला अजिबात खंत नव्हती. म्हणजेच काय झालं होतं, या समाजाच्या ज्या जाणीवा आहेत त्या जाणीवा अतिशय थंड झाल्या होत्या. कुठल्याही प्रकारचा खेद, कुठल्याही प्रकारचा अपमान त्यांना वाटत नव्हता. आणि म्हणून बाबासाहेबांनी यांच्यामधला माणूस, यांची अस्मिता जिवंत करण्यासाठी यांना बोलायला सुरुवात केली. बाबासाहेब कधी रागारागाने म्हणत की असं अपमानाचं अपमानाचं जीवन जगण्यापेक्षा तुम्ही आईच्या गर्भातच का मेले नाही. या गुलामांना गुलामीची जाणीव करून देण्यासाठी बाबासाहेबांनी अनेकदा सभा घेतल्या, भाषणं घेतली आणि यांना जाणीव करून दिली की तुम्ही जे जिणं जगता ते गुलामीचं जिणं आहे आणि हे जिणं तुम्हाला आता सोडावंच लागेल. मग बाबासाहेबांनी धर्मांतर करायचं नक्की तर केलेलंच होतं, परंतु धर्मांतर करण्यासाठी कुठलं तरी माध्यम हवं असतं आणि म्हणून त्यांनी चार मे एकोणावीसशे पंचावन्नला भारतीय बौद्धजन समिती नावाची एक संस्था काढली. तिलाच the Buddhist Society of India असं इंग्रजी नामकरण त्यांनी केलेलं होतं. तर त्या बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाच्या माध्यमातून त्यांनी तेवीस सप्टेंबर एकोणीसशे छप्पनला एक पत्रक काढलं आणि डिक्लेअर केलं की चौदा ऑक्टोबर एकोणावीसशे छप्पन नागपूर या ठिकाणी आपण बौद्ध धर्माची दीक्षा घेत आहोत. त्याआधी त्यांनी लो आपल्या समाजाला समजावून सांगितलं वेळोवेळी की जर तुम्हाला शिक्षण घ्यायचं असेल तर धर्मांतर करावं लागेल, कारण शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, तो पितो तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून तुम्हाला शिक्षण घ्यायचं आहे तर धर्मांतर करा, तुम्हाला पैसा जमवायचा आहे तर धर्मांतर करा, तुम्हाला संसार सोन्याचा करायचा आहे तर धर्मांतर करा, तुम्हाला तुमचं राहणीमान सुधरवायचं असेल तर धर्मांतर करा, तुम्हाला तुमचं खाणंपिणं सुधरवायचं असेल तर धर्मांतर करा, तुम्हाला तुमची संस्कृती उच्च करायची असेल तर धर्मांतर करा. म्हणजे बाबासाहेबांनी त्यांना अतिशय पटवून सांगितलं की धर्मांतराशिवाय तुम्हाला पर्याय नाही. आणि म्हणून सर्व समाज बाबासाहेबांच्या पाठीमागे धर्मांतर करण्यासाठी तयार झाला. तेवीस सप्टेंबर एकोणावीसशे छप्पनला एक पत्रक काढण्यात आलं. भारतीय बुद्धजन समितीच्या त्या भारतीय बुद्धजन समितीचे अध्यक्ष स्वतः बाबासाहेबच होते आणि वाम गोडबोले हे सरचिटणीस होते. यांच्या माध्यमातून त्यांनी सांगितलं की धम्मदीक्षेची तयारी सुरू करा. त्यावेळेस श्रद्धानंद पेठेतील चोखामेळा वसतिगृहाशेजारी चौदा एकर जागेत एक भव्य स्टेज उभारण्यात आला. सर्व लोकांना पत्रके वाटण्यात आली. त्यांना सांगण्यात आले की सर्वांनी शुभ्र वस्त्र परिधान करून नागपूर या ठिकाणी हजर व्हायचे. सकाळी धम्मदीक्षा देण्यासाठी कुशीनगरहून, गोरखपूर येथील कुशीनगर येथून त्या काळातील सर्वात वयस्कर भंते महास्थवीर चंद्रमणी यांना धम्मदीक्षा देण्यासाठी पाचारण करण्यात आलं. त्यांच्यासमोर इतरही पाच भिक्खू त्या ठिकाणी बोलवण्यात आले. बाबासाहेब लवकरच पांढरे शुभ्र कपड्यांमध्ये माईसाहेबांच्या सोबत त्या ठिकाणी हजर झाले. भंतेजी, बाबासाहेब सगळे त्या ठिकाणी आल्याच्या नंतर भंतेजींच्या हस्ते बाबासाहेबांनी, त्या अगोदर बाबासाहेबांनी आपल्या सर्व समुदायाला उभं राहायला सांगितलं आणि रामजी बाबांना दोन मिनटं आदरांजली अर्पण केली आणि मग भंतेंना पुढील विधी करायला सांगितलं. भंतेंनी बाबासाहेबांना त्रिसरण पंचशील दिलं आणि त्रिसरण पंचशील दिल्याच्या नंतर बाबासाहेब बौद्ध झाले असं घोषित करण्यात आलं. यानंतर देवप्रिय वालेसिंग यांनी बाबासाहेबांना एक बुद्धमूर्ती भेट दिली. स्टेजवर असलेल्या इतर लोकांनी बाबासाहेबांना हार अर्पण केले, माईसाहेबांना हार अर्पण केले, त्यांना पुष्पगुच्छ देण्यात आल्या, त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. त्यावेळेस साडेनऊ वाजलेले होते. नंतर बाबासाहेबांनी चंद्रमणींना विनंती केली की मी आता माझ्या लोकांना धम्मदीक्षा देऊ का? त्यावेळेस चंद्रमणींनी सांगितलं की हो, तुम्ही आता तुमच्या लोकांना धम्मदीक्षा देऊ शकता. आणि पुन्हा त्रिसरण पंचशील घेण्यात आलं. त्रिसरण पंचशील घेण्याच्या नंतर लोकांनी बाबासाहेबांचा जय जयकार केला. बाबासाहेब करे पुकार, बुद्ध धम्म का करो स्वीकार अशा घोषणांनी तो नागपूरचा परिसर लोकांनी दणाणून सोडला. त्यानंतर बाबासाहेबांनी आपल्या समाजाला बावीस शपथा दिल्या आणि सांगितलं की या बावीस शपथा तुम्ही काटेकोरपणे पालन करा. आणि बंधूंनो, साडेदहा वाजता हा कार्यक्रम बरोबर संपला आणि बाराशे वर्ष ज्या भगवान बुद्धांनी वनवास भोगला, जो बाराशे वर्षापूर्वी त्याच्याच मायभूमीतून नष्ट झाला होता, तोच भगवान बुद्ध त्यांचा धम्म पुन्हा त्यांच्या मायदेशात बाबासाहेबांनी रुजवला होता. याचा खूप मोठा आनंद बाबासाहेबांना झाला होता आणि ही खूप मोठी क्रांती बाबासाहेबांनी या देशामध्ये घडवून आणली आणि अतिशय शांततेने आणि सहजतेने ही क्रांती बाबासाहेबांनी घडवली. तर अशा रीतीने बाबासाहेबांनी धर्मांतर केलं, धम्मक्रांती केली, हे आपण या या ठिकाणी समजून घेतलं. एवढं बोलून या ठिकाणी मी माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. जय भीम, जय संविधान.